उगवते शास्त्रज्ञ घडविण्यासाठी नगरपालिका उर्दू शाळेत विज्ञान प्रदर्शनी संपन्न. पुसद नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या रहमतनगर येथील PM Shri स्वर्गवासी अहमदुल्ला खान नगरपालिका उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 3 येथे आज दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त उच्च श्रेणी मुख्याध्यापक मोहम्मद मोहसिन हे होते, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये मोहम्मद मुस्तफा, सुलतान खान, शेख अमीन, शेख अब्बास, अब्दुल गनी आदी मान्यवरांसह पालकवर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाची प्रास्ताविका विज्ञान शिक्षिका मरसरत शिरीन यांनी केली. अध्यक्षीय भाषणात मोहम्मद मोहसिन यांनी विज्ञानाशिवाय जगाची कल्पना व्यर्थ आहे, विज्ञानामुळे देश प्रगतीच्या शिखरावर पोहोचेल असे प्रतिपादन केले. PM Shri स्वर्गवासी अहमदुल्ला खान नगरपालिका उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 3चे प्रभारी मुख्याध्यापक अब्दुल हमीद यांनी विज्ञान ही जीवन जगण्याची पद्धती असून अध्यात्म आणि विज्ञान यांचा सहसंबंध भारतीय शिक्षण व्यवस्थेत स्पष्टपणे दिसून येतो असे सांगितले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या 40 प्रयोगांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. सूत्रसंचालन आसमा आफरीन यांनी केले, तर आभार प्रदर्शन अली भुशरा रानी यांनी केले. विज्ञान प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी सय्यदा शबाना, शिरीन खानम आदींनी विशेष प्रयत्न केले. शेवटी मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या प्रयोगांची पाहणी करून त्यांचे कौतुक केले.
My name is Sana Sadaf. My father name is Sher Khan. Fifth class. ये है ना ज़लज़ले का मॉडल है. इस मॉडल का मकसद है कि ज़लज़ला जैसे आएगा तो ज़मीन हिलेंगी तो ये मशीनें चालू होंगी.